नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 35,350 कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता बदल्याचे बाजारभाव बघू. तर मित्रांनो, बदला ज्यूसचा बदला आज 50 रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला पण 50 रुपये कॅरेटच होता व चांगल्या प्रकारचा बदला 55 रुपयापासून ते 60 रुपये कॅरेटपर्यंत बदल्याचे बाजारभाव होते. ज्यूसचा 50 रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला पण 50 रुपयेच कॅरेट होता व चांगला बदला 55 रुपयापासून ते 60 रुपये कॅरेटपर्यंत होते. तर शेतकरी मित्रांनो, आता गोल्टीचे बाजारभाव बघू. हलके ते हलके गोल्टी 60 रुपयापासून ते 70 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगली गोल्टी 90 रुपयापासून ते 100 रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या प्रतीचे गोल्टीचे बाजारभाव होते. वर सुपर VIP गोल्टी 120 रुपयापासून ते 150 रुपये कॅरेटपर्यंत सुपर VIP गोल्टीचे बाजारभाव होते आज. तर शेतकरी मित्रांनो, चांगले टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी आज काही बाजारभाव होते हलक्या मीडियम मालाचे. तसेच आजची सरासरी लेवल कुठून कुठेपर्यंत होती मित्रांनो ते बघू. व जास्तीत जास्त आज जास्तीत जास्त काही बाजारभाव होती आणि VIP टोमॅटोची आज काही लेवल होती ते बघू. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ बघत राहा. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. तर आजची कमीत कमी लेवल 300 रुपयापासून ते 350 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते 300 रुपयापासून ते 350 रुपये कॅरेटपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, आजची कमीत कमी 350 रुपयाच्या आत होती, 300 रुपयापासून ते 350 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच आजची सरासरी लेवल 400 रुपयापासून ते 460 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर शेतकरी मित्रांनो, आजची सरासरी लेवल 460 रुपयाच्या आतच होती, 400 रुपयापासून ते 460 रुपये कॅरेटपर्यंत.
तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव 480 रुपयापासून ते 520 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. 480 रुपयापासून ते 520 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, 520 रुपयाच्या आतच जास्तीत जास्त बाजार होता. 480 रुपयापासून ते 500-520 रुपयापर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होते. तसेच VIP tomato 550 रुपयापासून ते 611 रुपये कॅरेटपर्यंत VIP टमॅटोचे बाजारभाव होते. 550 रुपयापासून ते 611 रुपये कॅरेटपर्यंत. तर VIP टमॅटोचे आज लेवल 550 रुपयापासून ते 611 रुपयाच्या आतच होती. तर शेतकरी मित्रांनो, आता शाहू टमॅटोचे बाजारभाव 560 रुपयापासून ते 620 रुपये कॅरेटपर्यंत शाहू टमॅटोचे बाजारभाव होते आज. तर शेतकरी मित्रांनो, आज कालच्या तुलनेत सरासरी लेवलमध्ये पण आज फरक आहे आणि जास्तीत जास्त बाजारभावामध्ये आणि VIP टमॅटोमध्ये पण आज कालपेक्षा खूपच फरक जाणवत आहे. असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.